माझं नाव सुमन कृष्णाजी मोरे. शतायुषी फॅमिलीत माझा म्हणजे असं काय हे नव्हतं, तर नवीन मला सांगायला लागली दारात आल्यानंतर. तर आम्ही काय, माझे मिस्टर बोलाले की नाही नाही, आम्हाला घ्यायचं नाही आहे, आमचे औषध सुरू आहेत, आम्हाला सगळं ट्रीटमेंट सुरू आहे. नाही म्हटलं बघूया तरी काय ती फ्री आहे म्हणते ती, आपण काहीतरी बघूया. मग मी तिथे हे करायचा प्रयत्न केला, तर मिस्टरांनी मला मग साथ दिली आणि मी जाऊन तिथं चेक केलं. चेक केल्यानंतर तिथं माझं वेट सगळ्या माझी कुंडली निघाली. कुंडली निघाल्यानंतर म्हणजे घ्यायचं नाही घ्यायचं, घ्यायचं नाही घ्यायचं, करायचं नाही करायचं, घरातनं हाच विरोध होता. तरी पण मी जोर लावला आणि त्यानंतर मला मग घरातनं करायला परमिशन मिळाली. शतायुषी फॅमिलीचे मी खूप खूप आभारी आहे. ह्या मला शुगर आहे,
हा.
शुगर, BP, cholesterol, thyroid
हा.
हा पुरा प्रॉब्लेम होता. पण आता मला ते असं काय म्हणजे जाणवत नाही आहे की इतका मला त्रास आहे, मी इतकी आजारान ग्रासली असं काय वाटत नाही आहे मला. जसं मी योगा करायला लागले, जसं मी हे घ्यायला लागले, तसं मला म्हणजे बराच फरक पडला.
अंगाला खाज येत होती ती कमी झाली काय?
खाज बंद झाली. दुसरी गोष्ट माझी चक्कर बंद झाली. चक्कर मला सारखं यायची, सारखी चक्कर, सकाळी उठलो की चक्कर यायची, डोकं दुखायचं, रात्रभर झोप लागायची नाही. ह्या सगळ्या बारीक बारीक गोष्टी माझ्या पूर्ण म्हणजे नाहीशा झालेल्या आहेत. आणि सारखं 4 दिवस झाले की मला इंजेक्शन घ्यायला लागायचं, 4 दिवस झाले की मला डॉक्टरकडे जायला लागायचं.
हो.
आता मला ते काहीच होत नाहीये. फक्त मला आता म्हणजे आता कुठलाच त्रास नाही आहे. आता मी अगदी दिवसभर अगदी एनर्जिक असते.
भारी. किती वय आहे सुमन?
आता 58 आहे.
काय नाही, अजून लई आहे, अजून 42 वर्ष जगायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यामुळं अजून
शेट्टी सरांचं बिना काठी बिना लाठी माझ्या चांगलंच मनाला लागलेलं आहे ते.
हा, म्हणजे चांगलं मनावर घेतले पण.
चांगलं मनावर घेतले मी. दोन्ही टायमाला योगा वगैरे प्राणायाम सगळंच माझं मी करते.
ओके. आता घरातल्यांचा सपोर्ट?
आता मला घरात आता सपोर्ट आहे मला सगळ्यांचा. आता अगदी घरातली माझा चेहरा बघूनच हे झाल्यात, कारण का जे पहिला चेहरा आणि आताच्या चेहऱ्यात सगळ्यांच्यातच हे झालेलं आहे.
ओके.
की मला असं थकान म्हणजे अजिबातच काम व्हायचं नाही. किचनमध्ये 2 भाकरी टाकायच्या म्हटलं की मी नको म्हणायची, मला नको वाटायचं. जेवण संध्याकाळी करायचं म्हटलं की माझ्या मनात नसायचं. पण आता मला अगदी हौसानं मी दिवसभर काम करीत असते, दिवसभर अगदी हलत असते, झोपत नाही काय नाही, अगदी निवांत असते.
ओके, म्हणजे तुमच्या बरोबर तुमची फॅमिली पण खुश?
आता खुश व्हायला, आता सगळीच माझ्यात इन्व्हॉल्व व्हायला लागले.
येस. ओके. किती दिवस झाले चालू करून सांगा सुमनताई?
मला ह्या 3 तारखेला 1 महिना झाला, म्हणजे जवळजवळ 1.5 महिना होईत आला बघा.
हा, सव्वा महिना झाला. ओके.
सव्वा महिना झाला.
बरोबर. भारी रिझल्ट आहे सुमनताईंचा. कारण का
रिझल्ट मला एक नंबर आहे. डोक्याची गोळी मी अजून खाल्लेली नाही सव्वा महिन्यात.
सव्वा महिन्यात मग किती खात होता?
मला झोपेची गोळी, डोक्याची गोळी 4-2 दिवसाला लागायची, म्हणजे रोज डोक्याची गोळी खायची, झोपेची गोळी 2 दिवसाला खायची.
झोपेची पण 2 दिवसाला.
2 दिवसाला झोपेची गोळी खायची. मला झोपच यायची नाही रात्र रात्रभर.
मग ते कसं ठरवायचं कुठल्या दिवशी खायचं ते? कारण काय?
सांगायचं ना डॉक्टर की बाबा आज नाही झोपली तर तुम्ही खावा. असं ते सांगलेलं असेल प्रमाण खायच जायची मी. पण आता मी एक सव्वा महिना झाला ना, पेन किलर कधीच घेतलेली नाही किंवा झोपेची गोळी घेतलेली नाही आणि मला बरोबर झोप टायमावर अगदी व्यवस्थित येते.
हा, म्हणजे झोप. हा, भारी सुमनताई, एवढा जरी बदल झाला ना तरी सुद्धा लई झालं. रोज रोज झोपेची गोळी, झोपेला निमंत्रण द्यायचं आलं नाही तर मग उठायचं, उठूनच गोळी खायची ना नंतर मग.
नाही, गोळी खाली तरी पण झोप यायची नाही कधी-कधी. रात्रभर अशी म्हणजे तळमळत असायची मी. मला पहिल्या अगोदर वाटायचं काय, शुगर मध्ये वाढायला लागली ना, मी आता जगतच नाही. पहाटे 3ला मला असं कायली व्हायची पोटात माझ्या.
भूक लागायची.
कायली होऊन मी हां, भूक लागायची आणि मला नकोच वाटायचं, चक्कर यायची, भूक लागायची, असं नरडं कोरडं व्हायचं. आता माझं नरडं वगैरे काही कोरडं होत नाही.
कोल्हापुरी भाषा भारी आहे की नाही सगळ्यांनी?
<chuckles>
हा, घसा घसा घशाला नरड म्हटलं बरं का त्यांनी, घसा कोरडा व्हायचा.
हां. पहिला घसा कोरडा व्हायचा माझा, घसा कोरडा व्हायचा आणि डोळ्यावर अंधारी यायची. ते माझं सगळं कमी झालेलं आहे सगळं.
ओके सुमनताई, सगळंच होणार आहे, बरंच होणार आहे, कारण तुम्ही लईच म्हणजे खूप पॉझिटिव्ह आहेत बरं का. म्हणजे सुमनताईंना भेटल्यानंतर असं वाटतंय, कारण छोटे छोटे बदल, अंगावर खाज येणे, नको त्या वेळेला नको त्या ठिकाणी खाज येणे, या सगळ्या केवढ्या लेडीजला प्रॉब्लेम असतात माहितीये का?
हो.
कुणाबरोबर.
मला भूक तरी अशी भूक अशी लागायची, की सकाळी 4 वाजता मला कुणी खायला दिलं तरी मी खाईन अशी भूक लागायची. आता मला तेवढी भूक लागत नाहीये.
बरोबर ना?
3 टाईमच बरोबर, 2 टाईमच व्यवस्थित.
एकदम भारी. चलो.
माझ्या चेहऱ्यावरती स्माईल बघूनच सगळी खुश झाल्यात आता घरातली.
होय मग. आणि किती दिवसापासून डायबिटीस होता तुम्हाला?
मला 4 वर्ष झाली बघा. अचानकच उद्भवला.
अच्छा, अचानक उद्भवत नसते ते, आधी सुरुवात झालेली असते, आपल्याला अचानक कळते ते.
नाही, 4 वर्ष झाली. दीपावलीत ना, मी दीपावलीच असं करायचं होतं, मला ताप आला जोरात. आणि म्हणजे अगोदर सलाईन लावली, 8-10 सलाईन लावली तरी पण काही फरक पडला नाही. आणि त्यानंतर सगळं चेक केल्यानंतर त्यात सगळंच लो आलं माझं.
बरं झालं, कळालं तर आपल्याला.
हो, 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 हो. मला जवळ-जवळ 1200 एमएमची गोळी होती. आता माझी गोळी 500 एमएमची आहे.
ओके. आता म्हणजे किती दिवसात कोण केलं हे?
डॉक्टरांनीच केले, मी काय केलेलं नाही.
हा, 1200 mg ची कधी होती?
1200 एमजीची पहिले 1 वर्षभर 1200 एमजी होती, वर्ष दीड वर्ष, आणि आधीमध्ये असं वाढलं की लगेच वाढवायची, वाढलं की लगेच वाढवायची गोळी.
हा, आता पण तुमच्या गोळ्या कमी होतात, फक्त डॉक्टरांनी करायला लागतात बरं काय. आपण काही करायचं नाही.
बरं.
लई भारी वाटलं, लई फ्रेश वाटलं म्हणून एकाच दिवशी गोळी सगळी बंद केलं. झोपेची केलाय ओके, बेस्ट.
नाही, नाही, नाही.
पेन किलर बंद केलाय ओके.
पेन किलर बिलकुल बंद आहे.
बीपीची, शुगरची, थायरॉइडची ह्या 3 गोळ्या डॉक्टरांनी बंद केल्याशिवाय तुम्ही करायच्या नाही. नाही मला लई फ्रेश वाटायलंय, मला लई एनर्जेटिक वाटायला लागलंय म्हणून, नाही तर चुकून माकून तन्वीचा फोन नाही आला तर एक दिवस बंद करून बघूया, असलं काही करायचं नाही.
नाही, नाही. नाही. नाही, नाही.
डॉक्टर करतात.
नाही, नाही.